मुंबई, नाशिक, पुणे येथे पुरविले जाणारे सर्वच प्रकारचे अस्सल खानदेशी चवीचे कुसकुशीत, कुरकुरीत आणि खमंग केळीचे वेफर्स मिळण्याचे भुसावळ शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे राणाजी केळी वेफर्स होय. चविष्ट, हलके आणि उत्तम प्रकारचे दर्जेदार युक्त मसालेदार विविध प्रकारचे केळी चिप्स मिळणार आता आपल्या भुसावळ शहरात. चला तर मग चवदार चटपटीत केळीच्या चिप्स खरेदीसाठी आजच संपर्क साधा 9370555720 वरती. आमचा पत्ता आहे राणाजी केळी वेफर्स, नाहटा कॉलेज समोर, भुसावळ. आमच्याकडे ऑर्डर सुद्धा घेतल्या जातील.
हिंदूंचं आराध्य असलेलं प्रभू श्रीरामाच्या बद्दल अतिशय गलिच्छ शब्द बोललेले आहे. बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये साहेबांना कारवाईची मागणी करत आहे की त्या व्यक्तीला, सदर व्यक्तीला लवकरात लवकर अटक करण्यात यावी.
एवढे हिंदुत्व लोक जमलेले आहेत.
नमस्कार. आज आपल्या भुसावळमध्ये जे एका इंस्टाग्राम पेजवरती भुसावळचा नामांकित ग्रुप आहे, त्याच्यावरती प्रभू श्रीरामांना अतिशय गलिच्छ शब्दामध्ये एका इंस्टाग्रामवरच्या आयडीने, म्हणजे त्याचं नाव तिथे व्हिडिओमध्ये आपल्याला स्क्रीनशॉटमध्ये दिसतंय अब्दुल, त्याने अतिशय गलिच्छ शब्दामध्ये हिंदूंचं आराध्य असलेलं प्रभू श्रीरामाच्या बद्दल अतिशय गलिच्छ शब्द बोललेले आहे. त्याच्या विरुद्ध आपण बघू शकताय की भुसावळमधील प्रत्येक ग्रुपमध्ये, प्रत्येक हिंदू समाजाच्या ग्रुपमध्ये तो मेसेज अतिशय तीव्रतेने पसरतो आहे. त्याचा रोष म्हणून इथे खूप मोठ्या संख्येने हिंदू तरुणाई जमलेली आहे आणि बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये साहेबांना कारवाईची मागणी करत आहे की त्या व्यक्तीला, सदर व्यक्तीला लवकरात लवकर अटक करण्यात यावी, लवकरात लवकर त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी आणि जोपर्यंत त्याच्यावर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही स्थिर बसणार नाही आणि आम्ही शांत बसणार नाही. इथे नेहमी बाजारपेठ जवळ येऊन त्या व्यक्तीला अटक करावी, कारवाई करावी याच्यासाठी प्रयत्न होणार आहे. तर प्रकरण हिंदू देवी देवतांवरती अतिशय गलिच्छरित्या याच्याही आधी प्रकरण झालेले आहे. कितपत हिंदू समाजाने सहन करावं? प्रभू श्रीरामाबद्दल असो, अन्य देवी देवतांबद्दल असो, प्रत्येक वेळी हिंदू समाजाला डावललं जातं. हिंदू समाज पोलीस स्टेशनपर्यंत कंप्लेंटसाठी येतो, नंतर काहीतरी कारवाईचे आश्वासन भेटतं, पण नंतर पुढे काहीही होत नाही त्या प्रकरणाचं, असं प्रत्येकाच्या भावना येथे आहे. त्याच्यामुळे कठोरात कठोर शासन या सदर व्यक्तीला व्हावं आणि हा संदेश इतरांना जावा की आता हिंदू जो आहे तो संघटित आहे. हिंदू देवी देवतांबद्दल जे बोललं जात आहे त्याच्या विरोधात हा कारवाई आणि हे जे आता त्याच्यावरती शासन होणार आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी म्हणून ही मागणी करण्यासाठी आज इथे प्रत्येक तरुण इथे भुसावळचा जमलेला आहे.
सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.